सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आपल्या भारताला आयुर्वेदाची एक संपन्न परंपरा लाभली आहे. अनेक आयुर्वेदीय औषधे मोठमोठ्या आजारांवर, मोठमोठ्या रोगांवर मात करू शकतात हे आपल्याला माहीत आहेच. आपल्या किचनमध्ये देखील अशी अनेक औषधी वनस्पती आहेत, औषधी मसाले आहेत की ज्यांच्या वापराने अनेक आजार नष्ट होतात. आजार होऊ नये यासाठी हे मसाले, ही फळे, ह्या भाज्या अतिशय उपयुक्त आहेत. तर आज अशाच एका आयुर्वेदीय वनस्पती वनस्पतीबद्दल, फळाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ते फळ म्हणजे लिंबू. लिंबू vitamin C ने युक्त असतं हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. vitamin C हे आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे, तर vitamin C मुळे आपल्या रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती वाढत असते. पावसाळ्यात थंडी, ताप, सर्दी, खोकला यासारखे आजार एखाद्याला लवकर होतात, एखाद्याला होत नाहीत. ज्यांना असे इन्फेक्शन्स वारंवार आणि लवकर होत असतात त्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे असं म्हटलं जातं. आणि ही कमी असलेली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी लिंबाचा खूप चांगला उपयोग होतो. तुम्ही जर दररोज महिनाभर लिंबाच्या रसाचं सेवन केलं तर तुम्हाला रोगप्रतिकारक क्षमता वाढलेली दिसेल आणि त्यामुळे लिंबू पाणी हे तुम्ही दररोज सकाळी उठल्या उठल्या घ्यायलाच पाहिजे. लिंबू पाण्याचा दुसरा फायदा म्हणजे वेट लॉस साठी देखील लिंबू पाण्याचा खूप चांगला उपयोग होताना दिसतो. वजन कमी करण्यासाठी लिंबू पाणी पिल्याचा पिण्याचा सल्ला दिला जातो, कारण लिंबू पाणी आपल्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. शरीरातील नको असलेले घटक, विषारी घटक बाहेर पडल्यानंतर आपल्याला आपोआपच वेट लॉस मध्ये म्हणजे वजन कमी करण्यामध्ये फायदा होत असतो. त्यासाठी वजन कमी करण्यासाठी दररोज सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी करून त्यामध्ये लिंबू पिळून जर घेतलं तर त्याचा खूप फायदा होताना दिसतो. त्यानंतर तुमच्या स्किनवर नॅचरल ग्लो हवा असेल, तुमची स्किन तुम्हाला चमकदार, तजेलदार बनवायची असेल, जास्त काळ तुम्हाला तरुण राहायचं असेल तर त्यासाठी देखील लिंबू मदत करतं. कसं तर लिंबामुळे, लिंबात असलेल्या vitamin C मुळे शरीरातील कोलॅजन नावाचं जे प्रोटीन आहे त्याचं प्रमाण वाढत असतं आणि हे कोलॅजन आपल्याला आपल्या त्वचेला तरुण ठेवण्यासाठी, आपल्या शरीरावर सुरकुत्या पडू नये, चेहऱ्याची स्किन टाईट राहावी यासाठी मदत करत असतं. आणि हा कोलॅजन लिंबामध्ये भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे तुमची त्वचा चमकदार करण्याचं, तुमची त्वचा तजेलदार करण्याचं, चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स, पिंपल्सचे काही डाग राहिले असतील तर ते घालवण्यासाठी लिंबाचा खूप चांगला वापर होतो. त्यामुळे लिंबू पाणी तुम्ही त्वचा चमकदार करण्यासाठी दररोज घेतलं पाहिजे. यानंतर पुढचा फायदा म्हणजे हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी लिंबाचा फायदा होताना दिसतो. लिंबामुळे हृदयरोगाचा धोका आपल्याला टाळता येतो. कारण काय होतं, ज्यावेळी आपण लिंबू पाणी पितो त्यावेळी आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये कुठे कोलेस्ट्रॉल साठलेलं असेल तर ते कोलेस्ट्रॉल बाहेर पडण्यासाठी मदत होत असते आणि हेच कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यांमध्ये अनेक दिवस साठून आपल्याला हृदयविकाराचा धोका निर्माण होऊ शकतो. तर हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी लिंबू पाणी घेणं हे अतिशय आवश्यक आहे. हाडांना मजबूती देण्यासाठी देखील या लिंबाचा खूप चांगला वापर होत असतो, कारण आपली हाडं एकमेकांना कार्टिलेजने जोडलेली असतात आणि या कार्टिलेजच्या निर्मितीमध्ये लिंबू खूप महत्वाचा रोल प्ले करत असतं. त्यामुळे लिंबू तुमच्या आहारात असेल तर तुमच्या हाडांची वाढ चांगली होणार आहे. हाडे एकमेकांना जी जोडली जातात तिथे कुठल्या वेदना असतील, गुडघ्यामध्ये वेदना असतील, जर तुमच्या सांध्यांमधून कटकट आवाज येत असेल तर ते सगळं कमी करण्यासाठी तुम्हाला लिंबू पाण्याचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळे हाडांच्या तक्रारींवर तुम्हाला लिंबू पाण्याचा चांगला फायदा होताना दिसतो. तसेच किशोरवयीन मुलांमध्ये त्यांची उंची वाढवण्यासाठी देखील लिंबू पाणी पिणं फायदेशीर असतं, कारण कारण हाडांची जी वाढ असते त्यामध्ये देखील vitamin C म्हणजेच लिंबू हे महत्वाचा रोल प्ले करत असतं. त्यामुळे मुलांच्या हाईट वाढण्यासाठी, मुलांच्या हाडांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी मुलांना तुम्ही लिंबू पाणी दररोज दिलं पाहिजे. कोमट पाण्यात लिंबू पिळून जर दररोज सकाळी पिलं तर त्याचा खूप चांगला फायदा होताना दिसत असतो. यानंतर तुमचं पचन व्यवस्थित व्हावं यासाठी देखील लिंबू मदत करत असतं. तुमच्या शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी, पचन संस्थेमध्ये तुमच्या आतड्यामध्ये जर काही विषारी पदार्थ, जर काही नको असलेली घाण अडकली असेल तर ती आतड्यातली घाण बाहेर पडण्यासाठी लिंबाचा वापर होत असतो. पचनासंबंधीचे कुठलेही आजार, गॅसेस, बद्धकोष्ठता, ऍसिडिटी असे त्रास असतील तर त्यावर लिंबू पाणी उत्तम मानले जाते. यानंतर तुम्हाला जर लिव्हरला सूज आली असेल किंवा फॅटी लिव्हरचा त्रास असेल तर हे फॅटी लिव्हर कमी करण्यासाठी देखील लिंबाचा चांगला उपयोग होतो. लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यासाठी म्हणजे लिव्हर मधील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी लिंबाचा खूप फायदा होत असतो. त्यामुळे लिव्हरला लिव्हरचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी देखील आपल्याला मदत करत असतात. किडनी स्टोनचा जर त्रास असेल तर किडनी स्टोन कमी करण्यासाठी किंवा किडनी स्टोन होऊच नये यासाठी देखील लिंबूरस फायदेशीर असतो. छोटे स्टोन्स, किडनी स्टोन्स जर पोटात असतील तर लिंबू पाणी घेतल्यामुळे तुमचं शरीर हायड्रेट तर राहतच, परंतु पाण्यासोबत ते खडे बाहेर पडण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे किडनी स्टोनचा त्रास असेल तर तो कमी होण्यास देखील लिंबू पाण्यामुळे मदत होत असते. अशा प्रकारे लिंबू पाणी हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या त्वचेसाठी, आपल्याला तरुण दिसण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे लिंबू पाण्याचा तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या रुटीनमध्ये नक्की समावेश करा आणि हेल्दी राहा. Thank you. Video आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.